नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेश हा आता एक जानेवारी नंतर भारतातून प्रचंड प्रमाणात पुन्हा एकदा सुरू करणार आहे कांद्याची खरेदी. पण इथं प्रश्न उद्भवलाय की एक जानेवारी नंतर अचानक बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी का सुरू करणार आहे? आणि बांगलादेशने एक जानेवारी नंतर जर भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू केली तर याचा एक जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा सवाल की बांगलादेशची ही कांदा खरेदी आणखीन किती दिवसांपर्यंत सुरू राहू शकते? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात अचूक उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेश हा एक जानेवारी नंतर भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू करणार आहे पुन्हा एकदा कांद्याची खरेदी. पण एक जानेवारी नंतर अचानक बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी का सुरू करणार आहे? आणि एक जानेवारी नंतर जर बांगलादेशची प्रचंड प्रमाणात कांदा खरेदी सुरू झाली तर याचा मग कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? आणि ही बांगलादेशची कांदा खरेदी आणखीन किती दिवसांपर्यंत सुरू राहू शकते? चला या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तरे.
बघा मित्रांनो, आपण सर्वांनी बघितलं की मागच्या तीन महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी जी आहे तो जोकचा मुद्दा बनलाय, कारण बांगलादेशची कांदा खरेदी तळ्यात मळ्यातच होत आहे. चार दिवस बांगलादेश कांदा खरेदी करतो, त्यानंतर चार दिवस बांगलादेश कांदा खरेदी बंद करतो. लेटेस्ट माहिती अनुसार एक जानेवारीपासून बांगलादेशची कांदा खरेदी पुन्हा पूर्ववत होणार आहे. मी तुम्हाला हे प्रथम समजावून सांगतो की बांगलादेशची कांदा खरेदी का सुरू होणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमध्ये फेब्रुवारी महिन्यात निवडणुका येतात आणि अशा परिस्थितीत बांगलादेशकडे स्वतःचा कांदा उपलब्ध नाही आणि याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव वाढू शकतो आणि सरकारला याचा फटका कुठेतरी बसू शकतो. या भीतीपोटी सरकार एक जानेवारीपासून प्रचंड प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. जशी जशी कांद्याची खरेदी भारतातून सुरू होईल तसा तसा कांद्याचा बाजारभाव भारतात सुधारेल. जो कांद्याचा बाजारभाव आजच्या कंडिशनला पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, हा असणारा बाजारभाव सुधारून दोन हजार रुपये प्रति क्विंटलपासून पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. पण इथं महत्त्वाचा प्रश्न आहे की बांगलादेशची कांदा खरेदी किती दिवसापर्यंत सुरू राहणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशची ही कांदा खरेदी पंधरा ते वीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे, कारण पंधरा ते वीस जानेवारीच्या आसपास त्यांचा जो स्वतःचा कांदा आहे तो उपलब्ध होईल. त्यानंतर बांगलादेश काय कांदा खरेदी जास्त करणार नाही. याचा अर्थ कांदा बाजारभाव जो वाढणार आहे तो फक्त पंधरा वीस दिवसांसाठी आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा कांदा बाजारभाव कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीत आपण काय करायचं, कधी विकायचा बरं कांदा? तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला एवढंच करायचं आहे. दोन हजाराच्या वर भाव गेला की तिथून पुढे आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विकायचा आहे, कारण कांद्यातील तेजी जास्त काळ टिकण्याची शक्यता इथं दिसत नाही. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशची कांदा खरेदी वाढणार एक जानेवारीपासून, त्यामुळे भाव पण वाढणार. पण ही कांदा खरेदी फक्त पंधरा वीस जानेवारीपर्यंत सुरू राहू शकते. त्यामुळे या तेजीचा फायदा उचलून कांदा विक्री केला तर आपला होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.